सावरे मन भाग 2. May I come in, sir? Yes, coming. Yes, coming, miss Riya. Sir, तुम्ही मला बोलावलं? हो. अकाउंट डिपार्टमेंटमध्ये कोण कोण आहे? देवांश बोलला. सर, भाळगावे मॅडम आणि मी, रिया बोलली. ओके, भाळगावे मॅडमला पाठवून द्या आणि अकाउंट डिपार्टमेंटचा रिपोर्ट पण घेऊन या, देवांश बोलला. ओके सर, 2 मिनिटात घेऊन आले, रिया बोलली. ओके, देवांश बोलला. थोड्या वेळाने रिया बाहेर येते. सईचं लक्ष तिकडेच असतं, रिया बाहेर कधी येते ते पाहण्यासाठी. रिया बाहेर आल्यावर सई सिरियस होऊन विचारते. तिला वाटत असतं की हिला पण ओरडा बसला की काय. काय झालं ग सई? काय म्हणाले सर? सई बोलली, अगं काही नाही ग, अकाउंट डिपार्टमेंटचा रिपोर्ट हवा आहे मला आणि भारगावे मॅडमला बोलवलं आहे. बाकीचं नंतर सांगते, आधी रिपोर्ट घेऊन येते सर, रिया बोलली. ओके, चालेल, सई बोलली. बाळगावे मॅडम, रिया बोलली. काय ग रिया, काय झालं? बाळगावे मॅडम बोलली. सरांनी केबिनमध्ये बोलवलं आहे आपल्याला, रिया बोलली. का ग, काही प्रॉब्लेम झाला आहे का? बाळगावे मॅडम बोलल्या. अहो काही नाही, ते डिपार्टमेंटचा रिपोर्ट हवा आहे, रिया बोलली. ओके, थांब आता मी रिपोर्ट घेते. हा चल आता, रिया बोलली. चल आता रिया, बाळगावे मॅडम बोलल्या. May come in, sir? Riya व बाळगावे मॅडम बोलल्या. Yes, coming, Devansh बोलला. सर, हा अकाउंट डिपार्टमेंटचा रिपोर्ट, भाळगावे मॅडम बोलल्या. बाळगावे मॅडम, तुम्ही अकाउंट डिपार्टमेंटच्या हेड आहात ना? देवांश बोलला. हो सर, बाळगावे मॅडम बोलल्या. मी सिस्टम चेक केलं, रिपोर्ट चांगला आहे, काम बऱ्यापैकी चांगलं आहे, देवांश बोलला. Thank you sir, Bhalgave madam बोलली. मिस रिया, तुमचा पण रिपोर्ट चांगला आहे, देवांश बोलला. Thank you sir, Riya बोलली. हार्ड कॉपीज तर चांगल्या आहेत, सॉफ्ट कॉपीज चेक करून तुम्हाला बोलवेल, ओके? देवांश बोलला. Okay sir. त्या दोघीही निघाल्या आणि त्या दोघीही बोलल्या. आता या तुम्ही, देवांश बोलला. रिया व भाळगावे मॅडम बाहेर येतात तर रिया सही जवळ येते. हां बोल सई, काय म्हणत होतीस तू? रिया बोलली. अगं तेच की सरांनी का बोलवलं होतं तुला, सई बोलली. हां ते का, तू बाहेर येऊन लगेच गेलीस ना, मला वाटलं तुला पण ओरडा बसतोय की काय, सई बोलली. अगं काही नाही ग, ओरडले नाही सर, रिपोर्ट चांगला आहे असे म्हणाले सर, रिया बोलली. तुम्ही दोघी तर लकी आहेत यार, पूर्ण बँकेत तुम्ही दोघांनी ओरडा खाल्ला नाही, सई बोलली. हो ग, मी पण घाबरलेच होते, आता माझा नंबर आहे की काय, पण असं काहीच नाही झालं. बरं चल आता मी काम करते, नाहीतर खरंच ओरडा बसेल, रिया बोलली. हो ग जा, मी पण माझं काम करते, सई बोलली. आज बँकेतील वातावरण थोडं शांत आणि सिरियस होतं. थोड्या वेळाने कामाची वेळ संपल्यावर सगळे जाण्याची तयारी करू लागले. मग देवांश टायमिंग झाल्यावर घरी गेला.
आणि सगळे आवरून घरी गेले. सई घरी गेल्यानंतर डायरेक्ट तिच्या रूममध्ये गेली. रोज बँकेतून आल्यावर दंगामस्ती करणारी सई आज शांतच वाटत होती. तिला सरांनी ओरडलं मनाला लागलेलं होतं. थोड्या वेळाने सईच्या बाबांनी तिच्या आईला विचारलं, सईची तब्येत बरी नाहीये का आज? आज आल्यापासून शांतच आहे, काही दंगामस्ती नाही, काही नाही. अहो मला पण तसंच वाटलं होतं ते, पण पुन्हा लक्षात आलं दमली असेल म्हणून काही बोलली नाही. चला चहा झाला की बोलवते तिला, मग बोलू तिच्याशी. सईची आई मालिनी सईच्या बाबाला बोलली. हो चालेल, तू चहा कर मग बोलू आपण तिच्याशी, विलासराव बोलले. थोड्या वेळाने चहा झाल्यानंतर मालिनी ताई तिला बोलवतात. सई चहा घ्यायला ये. ओ आले आई, सई बोलली. सगळे चहा घेत हॉलमध्ये बसतात. सई काय झालंय, तब्येत बरी नाहीये का तुझी? विलासराव बोलले. तसं लगेच मालिनी ताई पण विचारतात, हो ग आज शांतच आहेस, काही झालंय का? असे विचारल्यावर सईच्या डोळ्यात पाणी आलं. सई काय झालंय ग, का रडतेस बाळा? मालिनी ताई तिचे डोळे पुसत विचारतात. आज नवीन मॅनेजर आलेत ना, सई बोलली. मग त्याचं काय? विलासराव बोलले. ते ते मला आज बँकेत जायला 10 मिनिटे उशीर झाला ना, म्हणून सर मला ओरडले, असं म्हणून ती पुन्हा रडायला लागली. अगं सई, एवढ्याशा गोष्टीसाठी कोणी रडतं का गं, शांत हो बरं, विलासराव तिची समजूत काढत तिला म्हणाले. फक्त तुलाच ओरडले का? मालिनी बोलल्या. नाही, बँकेतील सर्वांनाच ओरडत होते आज. कोणाला उशीर झाला म्हणून तर कोणाचं काम पूर्ण नाही म्हणून. आज सगळ्या स्टॉफचा मूडच ऑफ होता. नवीन मॅनेजर खडूसच आहेत, सई बोलली. अगं त्यांचं कामच आहे ते, तुम्हाला वेळेत जायला नको का मग? ओरडा बसणारच की मग, असं म्हणत मालिनीताई तिचे डोळे पुसतात. तेवढ्यात वरुण तिथे येतो. काय झालं सई, रडतेस का तू? सई रडताना बघून वरुण थोडा अस्वस्थ झाला. काय झालं नाही, सर ओरडले तिला वेळ झाला म्हणून, मालिनीताई बोलल्या. तसं वरुण सईची समजूत काढतो. अगं सई, एवढूशा कारणासाठी कोणी रडतं का गं? ऑफिस म्हटलं की चालतंच की असं. मला पण माझा बॉस ओरडत नाही का? पण मी काय रडत बसतो का? वरुण बोलला. बरं बाबा, नाही रडत. मला थोडं वाईट वाटलं म्हणून रडायला आलं. आता नाही रडणार, सई बोलली. नक्की ना? हो रे दादा. बरं चल आता मी फ्रेश होऊन येतो, रडायचं नाही हं, वरुण बोलला. हम्म, सई बोलली. वरुण सईला समजून फ्रेश होण्यासाठी जातो. हे बरं आहे, मी आणि बाबा तुला सांगत होतो तेव्हा रडतच होतीस आणि तुझ्या दादानी सांगितले तर लगेच हसायला लागलीस, मालिनीताई बोलल्या. हा मग काय, तू त्या खडूसची बाजू घेत होतीस, पण दादा मला समजून सांगत होता, सई बोलली. हो का, पण वेळ तर तुला झाला होता ना? सई सकाळपासून केव्हा.
झाला होता ना? सकाळी केव्हापासून मी तुला उठवत होते पण उठली नाहीस, मग त्याचीच बाजू घेणार ना? मालिनीताई बोलल्या. हम्म, सई बोलली. सासरी पण असंच करणार आहेस का? मालिनीताई बोलल्या. आता आई लवकर उठण्यावरून ऐकवेल आणि सासरचं पुराण ऐकावं लागणार म्हणून सई आई मी आलेच म्हणून तिच्या रूममध्ये जाते. सई जाताना विलासराव हसायला लागले, कारण त्याच्या लक्षात आलं होतं की सई आत का जात आहे. देवांश घरी पोहोचतो. घरी आल्यावर तो आईला हाक मारतो. आई मी आलो ग. आलास तू? कसा होता नवीन बँकेतील पहिला दिवस? बरा होता, देवांश बोलला. बरा? काय झालं? त्याच्या बाबांनी विचारलं. ते तिथेच हॉलमध्ये बसले होते. आई आणि बाबा, मी पहिलं फ्रेश होऊन येतो आणि नंतर सांगतो तुम्हाला. बरं चालेल, तू पहिलं फ्रेश होऊन ये, तोपर्यंत मी चहा ठेवते. आलोच असं म्हणून देवांश फ्रेश व्हायला गेला. विकी देवांशला चहा करते, तू पण ये रे. हो आलो आई. विकी त्याच्या रूममध्ये काम करत बसलेला असतो. देवांशच्या घरी त्याचे बाबा भास्करराव, त्याची आई शालिनीताई, त्याचा मोठा भाऊ विकी व लहान बहीण टिया असं 5 जणांचं ते छोटंसं कुटुंब होतं. भास्करराव शिक्षक होते, आता रिटायर झाले होते व देवांशची आई शालिनीताई घरी असायची व विकी एका सॉफ्टवेअर कंपनीमध्ये काम करत होता व टीना MBA first इयरला होती. असं हे छोटंसं जहागीरदार कुटुंब. देवांश फ्रेश होऊन येतो. देवांश, कसा होता पहिला दिवस? बाकी देवांशला म्हणाला. हा हा होता बरा दादू. देवा विकीला म्हणतो. शालिनीताई चहा घेऊन येतात. सगळे चहा घेऊन गप्पा मारत असतात. बरं देवांश, सांग काय झालं? शालिनीताई देवांशला म्हणाल्या. अगं स्टाफला कोणती शिस्त नाही काही नाही, मनात मनात येईल तेव्हा येतात, काम सगळी पेंडिंग. हे सगळं व्यवस्थित करायला मला एक महिना जाईल माझा. कोणाला कामाचं गांभीर्यच नाही. त्यातल्या त्यात अकाउंट डिपार्टमेंटचा रिपोर्ट चांगला आहे बघ. देवांश बोलला. अरे आता तू आहेस ना, सगळं व्यवस्थित होईल बघ. करायलाच पाहिजे, देवांश बोलला. बरं आई, टीना कुठे दिसत नाहीये? ती तिच्या मैत्रिणीकडे गेलीये, थोड्या वेळात येईलच, शालिनीताई बोलल्या. बरं मी आलोच म्हणून देवांश आपला रूममध्ये गेला. दुसरा दिवस उजाडला. आज सई लवकर उठलेली, कारण तिला देवांशचं बोलणं खूप मनाला लागलं होतं. त्यामुळे आज 7लाच उठली होती. आज ती पटपट आवरून सई 9:15लाच बँकमध्ये पोहोचली होती. भरत तिथे साफसफाई करत होता. सईला लवकर बघून त्याला आश्चर्य वाटलं होतं. काय सई मॅडम, आज एवढ्या लवकर? भरत बोलला. हो लवकर आले, रोज रोज कोण ओरडा खाणार, असं म्हणून दोघेही हसायला लागले. भरत, माझा डेस्क साफ झालाय ना रे? सई बोलली. हो मॅडम, झालाय साफ, भरत बोलला. बरं ऐक ना भरत, मला एक मस्तपैकी कॉफी आणून दे ना. सई बोलली. बरं आता लगेच आणतो मॅडम.
भरत कॉपी आणायला जातो. थोड्या वेळाने रिया येते. सई, आज एवढ्या लवकर? हो, तो खडूस यायच्या आधी आले, नाहीतर परत ओरडायचा. सई बोलली. खडूस नाव चांगलं काढलं की त्याचं. रिया बोलली. हो, आहेच तो खडूस. सई बोलली. असं म्हणून त्या दोघीही हसायला लागल्या. तेवढ्यात भरत दोन कॉपी घेऊन येतो. अरे भरत, मी एकच कॉपी सांगितली होती. अहो सॉरी. अहो सई मॅडम, ही दुसरी कॉपी रिया मॅडमची आहे. तशी रिया त्याच्याकडे बघत बोलते. अरे भरत, मी तर सांगितली नव्हती की रे कॉपी. हो प्रिया मॅडम, मी तुम्ही आलेला आवाज ऐकला होता. मग सई मॅडमना कॉपी देताना तुम्ही पण मला घेऊन ये असं म्हणला असता ना, म्हणून मी आधीच घेऊन आलो. भरत बोलला. असं आहे का? हुशारच आहेस की मग. रिया बोलली. हो हो मग काय, ही घ्या कॉपी. भरत बोलला. Thank you. ही घ्या कॉपी. भरत बोलला. मस्त झालीये भरत कॉपी. सई बोलली. Thank you madam. भरत बोलला. थोड्या वेळाने सगळा स्टाफ एक एक करत येऊ लागला. सगळेजण रजिस्टरमध्ये आलेली एंट्री करत होते. तेवढ्यात देवांश येतो. सगळेजण त्याला गुड मॉर्निंग सर करतात. देवांश सगळ्यांना गुड मॉर्निंग करून आपल्या केबिनमध्ये जातो. थोड्या वेळाने भरत सईजवळ येतो. सई मॅडम, तुम्हाला सरांनी बोलवलं आहे. आ आता? का बोलवलं आहे सरांनी? आज तर मी वेळेत आले. सई बोलली. काय माहीत मॅडम. भरत बोलला. बरं जाते मी. सई बोलली. देवांशच्या केबिनचं दार उघडते. May I come in sir? Come in Miss Deshmukh. Sai खुर्चीजवळ येऊन उभा राहते. तसं तिचं लक्ष देवांशकडे जातो आणि ती त्याला बघतच राहते. बघणारच ना, देवांश आहेच कसा. पण ती कालचा प्रकार आठवती आणि लगेच भानावर येते. Have a seat Miss Deshmukh. असं म्हटल्यावर तिला आश्चर्य वाटतं. हा मला बस म्हणत आहे. हा मला बस म्हणत आहे या विचारात सई खुर्चीवर बसते. सर, तुम्ही मला बोलवलं? सई बोलते. हा देवांश. हा देवांश बोलतो. लोन डिपार्टमेंटमध्ये कोण बघतं? देवांश बोलला. सर, मी आणि राहुल. राहुल पाटील. सई बोलली. ओके, कुठे आहे राहुल पाटील? देवांश बोलला. सर, तो एक महिन्याच्या सुट्टीवर आहे. सई बोलली. ते मला 10 मिनिटात सगळ्या लोनच्या फाईल हव्या आहेत. देवांश बोलला. ओके सर, मी सगळ्या फाईल आणते. सई बोलली.